नमस्कार, Yes News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. मनुस्मृती श्लोकचा शालेय अभ्यासक्रमामध्ये समावेश होणार असल्याचा निर्णय तात्काळ रद्द करा, वंचित बहुजन आघाडीचे निवेदनाद्वारे मागणी. वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणीचं निवेदन मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्याकडे उपविभागीय अधिकारी वाळवा इस्लामपूर यांच्या कार्यालयामार्फत वंचित बहुजन आघाडीचे सांगली जिल्हा युवा जिल्हाध्यक्ष सुमेध माने व वाळवा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्यांचं निवेदन देण्यात आलं. मनुस्मृतीच्या श्लोकाचा समावेश शालेय विद्यार्थ्यांच्या अभ्यासक्रमात होणार असल्याच्या निषेधार्थ महाड येथे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून आंदोलनादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला गेला. ही चूक अक्षम्य आहे. याबाबत आव्हाड यांचाही निषेध नोंदवला आहे. यावेळी शेणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य संदीप धुमाळ, कासेगावचे सामाजिक नेते विनोद कांबळे, वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष राकेश काळे, महासचिव मिलिंद माने, जिल्हा कार्यकारिणी सदस्य लक्ष्मण डवरी, पोपट धुमाळ आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
समावेशाचा निर्णय हा निर्णय यामुळे जनतेमध्ये, विशेषतः आंबेडकरी जनतेमुळे मध्ये संताप पसरलेला आहे आणि या निर्णयाचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं तीव्र असा निषेध व्यक्त करत आहोत आणि राज्य शासनाला या निमित्तानं आम्ही सूचित करत आहोत की हा निर्णय आपण तात्काळ रद्द करावा. पणानं या महामानवांच्या विचारांचा या ठिकाणी पायमल्ली होताना दिसते आणि ही पायमल्ली आम्ही होऊ देणार नाही, कदापि हा निर्णय आम्ही लागू होऊ देणार नाही. यासाठी राज्यभर तीव्र स्वरूपाचं आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उभा.